दादा, खरं तर अ, खूप संघर्ष जो आहे तो या सगळ्या अ, प्रक्रियेमध्ये आपण केलेला आहे, आपल्या पक्षाने केलेला आहे, उज्ज्वला त्यांनी केलेला आहे. काय तुम्ही पण दिवसभर येथे ओरडतात, काय एकंदरीत अ, अपेक्षित होतं, मात्र निकाल आपल्या विरोधात लागलेला आहे, काय भावना?
एक तर मी पहिल्यांदा उज्ज्वला थेटे यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्या अजूनही संघर्षाच्या तयारीमध्ये आहेत. उच्च न्यायालय काय सुप्रीम न्याय कोर्टापर्यंत जायची त्यांची तयारी आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि वकील साहेबांचं सुद्धा खूप अभिनंदन केलं पाहिजे. जवळपास सलग दोन तास त्यांनी या विषयावर मांडणी केली, म्हणजे दोन तास मांडणी करता येईल इथपर्यंत त्या ठिकाणी आमच्याकडे कागदपत्र होती आणि तसे पुरावे देखील होते. या संदर्भामध्ये उद्याच्याला निकालाची सगळी प्रत हातात आल्यानंतरच खऱ्या अर्थानं नेमकं कुठल्या ग्राउंडवर या न्यायालयाने आजचा हा आमचा अपील डिसमिस केलेला आहे हे जास्त स्पष्ट होऊ शकेल. तरी सुद्धा जे आम्हाला जे दिसतंय एकंदरीत आजच्या आर्ग्युमेंटवरून ते तांत्रिक मुद्द्यावर, म्हणजे न्यायालयामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या असतात हे तांत्रिक स्वरूपाच्या पण असतात, ज्यामध्ये जे चेकलिस्ट जी आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष अर्ज दाखल केल्या केल्या जी रिटर्निंग ऑफिसरने द्यायची असते ती चेकलिस्ट जी दिली गेली, त्या चेकलिस्टमध्ये जे महत्वाचा जो भाग आहे की सूचकाची सही त्या ठिकाणी राहिली आहे हे हा जे त्यामध्ये नमूद करायला पाहिजे आहे ते नमूद न करता कव्हरिंग लेटर दिलं आणि त्या कव्हरिंग लेटरवर त्या ठिकाणी उमेदवाराची पोच म्हणून सही घेतली आणि तेच कव्हरिंग लेटर जे आहे आम्ही त्यांना कळवलं होतं, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी रिस्पॉन्डंटच्या वतीनं मांडणी करण्यात आली. कदाचित माननीय न्यायमूर्तींनी ते ग्राह्य धरलं असावं की चेकलिस्ट जी आहे ती दिली गेली होती. बऱ्याच वेळेला आपल्याला माहित आहे की त्या ठिकाणी आणि दबाव किती होता, प्रेशर किती होता, त्या दोन पाच हजार माणसाचा घेराव त्या ठिकाणी होता, पोलीस संरक्षण म्हणजे जवळपास एके फोर्टी सेवन घेतलेली सगळी लोक अवतीभोवती होती. या महिलेच्या संदर्भानं आणि वीस वर्षाच्या मुलगा त्यांचा जो आहे सूचक, त्या तशा वातावरणामध्ये त्या ठिकाणी काय त्यांची मानसिक अवस्था असेल या सगळ्याचा विचार करता त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर आणि तिथल्या यंत्रणेने फसवून काही गोष्टी त्यांच्याकडनं सह्या घेतलेल्या आहेत. बऱ्याच वेळेला तो टेबल मांडलेला असतो, प्रत्येक ठिकाणी इथं सही करा, तिथं सही करा, इथं सही करा अशा पद्धतीनं सांगितलं जातं. प्रत्येक वेळेला त्या परिस्थितीमध्ये कागद ना कागदावर सगळं लिहिलेलं वाचणं आणि ते वाचून सही करणं शक्य नसतं आणि त्यावेळेला काही सह्या त्या ठिकाणी यांच्याकडनं केल्या गेलेल्या आहेत आणि तेच आता त्यांनी त्या ठिकाणी पुरावे म्हणून वापरलेले आहेत. अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये. आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट तर पक्की माहित आहे की उज्ज्वला थेटे यांनी निवडणुकीला अर्जच भरू नये याच्याकरता किती उपद्व्याप राजन पाटील आणि त्यांच्या परिवाराकडून केले गेले हे सगळं पूर्ण महाराष्ट्राने, देशाने, जगाने पाहिलेलं आहे. आता इंग्लंड अमेरिकेपर्यंत हा विषय गेलेला आहे. त्यांचा मतदार यादीतून नाव काढण्यापासून म्हणजे त्यांना मतदार म्हणूनच त्या ठिकाणी बाद केलेलं होतं, या सुरुवातीत तिथून झालेली आहे आणि आज त्या ठिकाणी न्यायालयामध्ये आवश्यक उद्या जर या न्यायालयात गेल्या तर काय पुरावे तयार ठेवले पाहिजेत याचा सुद्धा अगोदर विचार करून, इतकंच काय की पोलीस स्टेशननी जय थिटे यांना स्क्रुटिनी करता जाण्याच्या करता तुम्हाला पोलीस संरक्षण हवंय का अशा पद्धतीचा फोन केला. जय थिटे यांचं म्हणणं आहे की आम्हाला तसा काही फोन केलेला नव्हता, फोन आला होता पण या कारणासाठी आला नव्हता, परंतु त्याची सुद्धा स्टेशन डायरी केली गेली. म्हणजे पोलीस स्टेशनचा पोलीस कुणालाही फोन केल्यानंतर स्टेशन डायरी केली जाते का? पण एवढं सिस्टमॅटिक स्टेशन डायरी करून ठेवण्यामागचं कारण काय आहे की आम्ही त्यांना विचारलं होतं संरक्षण पाहिजे का, हे रेकॉर्ड तयार राहावं म्हणून ते पोलीस स्टेशनच्या डायरीचं सुद्धा रेकॉर्ड तयार केलं गेलं. एकंदरीत याच्यावरून असं दिसतंय की प्रत्येक टप्प्यावर हा या ठिकाणची निवडणूक बिनविरोध झालीच पाहिजे याच्याकरता म्हणून विशेष करून कागद कागदपत्र स्तरावर त्या ठिकाणी कायद्याच्या संदर्भानं जे जे लागतं त्या संदर्भातली अगोदरच प्रिपरेशन करून ठेवलेलं असावं असं याच्यातून दिसतंय. शेवटी न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो आणि तो आपल्याला सगळ्यांना स्वीकारावा लागतो, परंतु लढाई ही न्यायालयाच्या स्तरावर जरी आम्ही त्या ठिकाणी आज हरलेलो असलो तरी सुद्धा जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही जिंकलेलो आहोत. आम्ही लोकशाही जिवंत राहण्याच्या करता आणि जिवंत ठेवण्याच्या करता एखाद्याची परंपरा मोठी का लोकशाही मोठी, संविधान मोठं का एखाद्याची अठ्याहत्तर सत्तर वर्षाची त्यांच्या बिनविरोध निवडणूक असण्याची, बिनविरोध निवडणूक होण्याची परंपरा मोठी, या संघर्षामध्ये परंपरा मोठी ठरली आणि लोकशाही आणि संविधान हरलं. आज हे संविधान दिनाच्या निमित्तानं हे नमूद करावं लागतं.
प्राजक्ता पाटील यांची वकील युक्तिवादामध्ये असं म्हणाले की उज्ज्वला थिटे यांना हाताशी धरून तुम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला, हे कोर्टात झालेली मांडणी आहे. तुम्हाला बाहेर या संदर्भात ते उत्तर द्यायचं आहे.
निश्चितपणे याच्यामध्ये उज्ज्वला थिटे जर माझ्या पक्षाच्या उमेदवार असतील आणि मी जर आमच्या पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी त्या निवडणूक लढवत असतील तर पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून या संदर्भ संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांना पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्यच आहे. त्यामुळं तुम्ही किती किती काय काय गोष्टीचा वापर करताय हे पहिल्यांदा स्वतःकडे निरीक्षण करून बघा. एका विधवा महिलेच्या संदर्भानं झालेल्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पाठीशी उभं राहणं एक सार्वजनिक जीवनातला कार्यकर्ता म्हणून माझंच नव्हे तर संपूर्ण समाजाचं ते कर्तव्य आहे. एवढ्या मोठ्या प्रस्थापिताच्या आणि एवढ्या मोठ्या बाहुबलीच्या विरोधामध्ये एक साधारण महिला जर निडरपणे उभं राहत असेल आणि तशा परिस्थितीमध्ये जर समाज म्हणून जर आम्ही तिच्या पाठीशी उभं राहू शकत नसेल तर आम्ही स्वतःला त्या ठिकाणी स्वतःच्या आरशामध्ये स्पष्टपणे पाहू शकत नाही आणि म्हणून करता आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. अन्यायाविरुद्ध लढणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं का अन्याय करणाऱ्याच्या बाजूने उभं राहायचं याच्यामध्ये जर निर्णय घ्यायची वेळ आली तर कुणीही अन्यायाविरुद्ध लढणाऱ्याच्याच पाठीशी उभं राहणं पसंत करेल आणि तेच योग्य असतं.
दादा, कुठेतरी आता बिनविरोध झालेली आहे, म्हणजे अधिकृतपणे आता प्राजक्ता पाटील ह्या नगराध्यक्ष झालेल्या आहेत. काय शुभेच्छा करेल?
शंभर टक्के त्यांचं अभिनंदन आहे. त्यांना प्राजक्ता पाटील यांच्या व्यक्तिगत पातळीवर आम्हाला काही त्यांना कुठलाही दोष द्यायचा नाहीये. त्या त्यांच्या सुनबाई आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी उद्या त्यांनी चांगला कारभार करावा आणि लोकशाही मार्गाने कारभार व्हावा आपल्या ग्रामपंचायतीचा किंवा नगरपंचायतीचा, या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं टाकावीत आणि त्या भागातल्या लोकांना चांगल्या सोयी सुविधा देण्याच्या करता उत्तम नगराध्यक्षाची कारकीर्द आपल्या हातून व्हावी अशा आमच्या शुभेच्छा आहेत.